हाय, हॅलो, नमस्कार. Me TEJASWINI, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनेलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. स्वामी महाराज तुम्हा सर्वांच्या मनातल्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. तर आजचा हा जो व्हिडिओ आहे ना तो तो शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून मला नक्कीच सांगा. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सुंदर दिवसाची सुंदर अशी सुरुवात झालेली होती आणि सकाळी सकाळी किचनमध्ये जेवढी काही आपली कामं असतात तर तीच इथे माझी आवरण्याची तयारी जी आहे ना तर ती चालू आहे. आणि आज जीविकाला जे आहे ना तर ते बघा स्कूलला काही जायचंच नव्हतं, कारण की कसं मुलांचं कसं सगळं मूडवरती डिपेंड असतं. जर स्कूलला जायचं म्हटलं आणि जर त्यांचा मूड असेल तर त्या दिवशी ते पटकन आवरून रिकामे होतात. पण आज तिचं तसं नव्हतं, तिचा मूडच नव्हता आणि 2-3 दिवस झालं तिचं असंच होतंय की स्कूलला जायचं म्हटलं की तिचं असं असतं की मला अजून थोडा वेळ झोपू दे. आणि मग तिला आवाज द्यायचा म्हटलं तर बराच वेळ तिला ओरडावं लागतं आणि त्यामुळे काय होतं की आपली खूप चिडचिड होते. म्हणजे एकतर आपला स्वयंपाक असतो किंवा टिफिनची तयारी चालू असते आणि त्यामध्ये मग मुलांनी जर असं उठायला लेट केलं तर मग आपल्याला काय होतं ना थोडासा राग येतो किंवा आपली चिडचिडसुद्धा होते. आणि सकाळी माझंसुद्धा तसंच झालं होतं की तिच्यावरती थोडंसं मी रागवलेसुद्धा होते आणि सकाळीच असं थोडंसं मूड ऑफसुद्धा झाल्यासारखं वाटत होतं. आणि एकसारखं मुलांना आवाज द्यायचं म्हटलं ना की खूप वेळ आपला त्यामध्ये जातो. आणि नेहमी बघा ती लवकर उठून रेडी वगैरे होते, तिचं ती सगळं आवरून घेते. पण 2-3 दिवस झालं तिचं असंच चालू आहे, म्हणजे उठल्यानंतर तिला स्कूलला जायला जे आहे ना ते ते नकोसंच वाटतं. पण तरीसुद्धा मी तिला उठवलं, रेडी वगैरे करून दिलं. आणि माझं असं असतं की ती स्कूलला निघाली की तिने पोटभर नाश्ता वगैरे करून घ्यावा आणि मगच स्कूलला जावं, कारण की घरातून ती काही खाऊन गेल्याशिवाय तर बघा मी तिला काही स्कूलला पाठवत नाही. कारण की माझं असतं की माझ्यासमोर तिने थोडंसं का होईना पण थोडंसं तरी खाल्लं पाहिजे. कारण की स्कूलमध्ये गेल्यानंतर कसं होतं, मुलांचं खेळण्यात वगैरे लक्ष लागलं की टिफिन वगैरे ती काही इतकं पटकन फिनिश वगैरे करत नाही. जर तिचा मूड चांगला असेल तर ती पूर्ण टिफिन खाते, नाहीतर मग थोडाफार जो आहे तर तो शिल्लक माघारीच आणते. तर माझं असं असतं की सकाळी घरातून बाहेर जाताना उपाशीपोटी जाऊ नये, थोडंफार का होईना तिने ते 2-3 घास का होईना तिने नाश्ता केलाच पाहिजे. तर तिचं असंच होतं सकाळी की नाश्ता नाही करायचा, कारण की तिचं फेवरेट जर काही नसेल तर मग ती नाश्ता करायला थोडंसं जे आहे ना तर ते दुर्लक्ष करते. पण तरीसुद्धा आवर्जून मी तिला थोडंसं का होईना खायला जे आहे ना तर ते देत असते. आणि कसं होतं सकाळी एक तर तिची गडबड असते आणि सोबतच हे सुद्धा लवकर उठतात, त्यामुळे काय होतं ना सगळीच गडबड आणि सगळाच गोंधळ जो आहे तर होतो. आणि कसं होतं असं एक एक जण जर रेडी होऊन बाहेर जात असेल तर मग आपल्यालासुद्धा ते देताना व्यवस्थित सगळ्यांना नाश्ता वगैरे देता येतो. आता सगळेच एकदम उठले की कसं होतं तिच्या वेण्या वगैरे सुद्धा घालाव्या लागतात, सोबतच यांचासुद्धा नाश्ता असतो, दुधाच्या पिशव्यासुद्धा पॅकिंग कराव्या लागतात. त्यामुळे सगळ्या गोष्टी आहेत ना तर त्या खूपच गडबडीत असतात. सकाळचे जे 2 तास असतात ना ते माझ्यासाठी अगदी धावपळीचे असतात. आणि मग सकाळी सकाळीच अशी घाई गडबड झाली ना बघा की मग आपला खूपच गोंधळ उडतो कधी कधी. आणि आज तसंच झालं, म्हणजे यांनासुद्धा लवकर निघायचं होतं, त्याच्यासोबत जीविकाचं स्कूल होतं आणि सकाळी सकाळी तिचं थोडंसं जे आहे तर ते नाटक सुरू होतं की स्कूलला नाही जायचं. त्यामध्ये तिच्या वेण्या घालणं, स्कूलचा टिफिन तयार करणं, स्नॅक तयार करणं, या सगळ्या गोष्टींमुळे ना सकाळी बघा थोडंसं जे आहे ना तर मग माझीसुद्धा चिडचिड झाली. आणि असं कधीतरी होतं बघा, प्रत्येकीच्याच बाबतीत असं होतं की एखादा दिवस तरी असा असतो की ज्या दिवशी आपली जी आहे ना तर ती थोडीफार चिडचिड होते. आणि मग चिडचिड झाली की सगळा राग जो आहे तर तो मग आपला घरातल्यांवरती निघतो किंवा मुलांवरती निघतो. जसं की माझंसुद्धा असं झालं होतं. आणि सकाळी सकाळी मग मी जे आहे ना तर ती थोडीशी बडबड वगैरे सुद्धा केली, म्हणजे जीविकाला सुद्धा आणि तिच्यासोबत तिच्या पप्पांना सुद्धा, की सगळेजण एकदम उठले तर मग माझी धांदल उठते की कोणाला काय द्यायचं किंवा प्रत्येकाला सगळ्या गोष्टी द्यायच्या म्हटलं तर ते काही पॉसिबल होत नाही सगळ्याच गोष्टी मॅनेज करणं. त्यामुळे सकाळी बघा आमच्या घरात जे आहे ना तर ते महाभारत घडता घडताच राहिलं असं म्हणायला सुद्धा काही हरकत नाही. सकाळी सकाळीच तू तू आणि मे मे असं आमच्या घरात चालू होतं. मग फायनली ती स्कूलला गेली. त्यानंतर मग यांनासुद्धा नाश्ता वगैरे दिला, ते सुद्धा बाहेर गेले, पिशव्या वगैरे सुद्धा पॅकिंग करून दिल्या. आणि त्यानंतर मग आपली क्लिनिंगची जी काही कामं होती तर ती करायला घेतली. तर त्याआधी आहेत ना नाश्ता वगैरे करून घेतला आणि सोबतच वरण जे आहे तर ती डाळ जी होती तर तीसुद्धा शिजण्यासाठी घातली. आणि ते थोडेफार फ्रूट्स वगैरे होते तर ते सुद्धा या टेबलवरती आधी टेबल क्लीन केला आणि त्यानंतर त्या टेबलवरती जे आहे ना तर ते सगळं व्यवस्थित असं लावून ठेवलं. आणि सकाळी सकाळी आपण म्हणतो ना की आपले जे पेशन्स असतात ना तर ते मुलं चेक करत असतात, म्हणजे एक लेवल असते तर तीसुद्धा मुलं जी आहेत ना तर ती चेक करत असतात. असं कधी कधी होतं. आणि सहन करण्याची सुद्धा आपण म्हणतो ना कॅपॅसिटी असते की कुठपर्यंत आपलं लिमिट जे आहे तर ते आपण सांभाळून ठेवतो. आणि एकदा का मुलांनी त्रास द्यायला सुरुवात केली की मग आपला असा गोंधळ जो आहे तो होतो किंवा चिडचिड होते. आणि मग चिडचिड झाली की मग ती अशी बाकीच्या गोष्टींवरती जी आहे तर ती आपली निघते. आणि माझंसुद्धा तसं झालं होतं. सकाळी सकाळी थोडीशी चिडचिड झाली, राग आला आणि मग मी जे आहे ना तर ते घरातल्या कामांना सुरुवात केली. आता सुरुवात करता करता इतकं स्पीड माझं कामाचं जास्त होतं ना की काय बोलायलाच नको. म्हणजे सगळी क्लिनिंग जी आहे तर ती मी अगदी पटकन झटकीपट सगळी क्लिनिंग जी आहे ना तर ती आवरून घेतली. आणि सोबतच स्वयंपाक जो आहे तर तो सुद्धा माझा चाललेला होता. म्हणजे राग आला की आपल्याकडून काम जे आहे तर ते डबल होतं किंवा जास्त स्पीडने होतं असं म्हणायला हरकत नाही. तसं तर मी नेहमी कधी पण क्लिनिंग करताना आहेत ना हॉलची करायला घेतली तर हॉलचीच घेते आणि स्वयंपाक करायला घेतला तर आधी स्वयंपाक करते. पण आज असं नव्हतं, आज मी सगळी कामं जी आहे ती सोबतच करत होते, म्हणजे क्लिनिंगसुद्धा आणि सोबतच स्वयंपाकसुद्धा. म्हणजे एखादा रोबोट जसं काम करतो ना त्या पद्धतीने आज माझं जे आहे ना तर ते काम चालू होतं. आता सगळी डस्टिंग वगैरे करून घेतली होती, सोबतच फर्निचर वगैरे जे आहे तर ते सुद्धा क्लीन करून घेतलं. आणि त्यानंतर आता जोपर्यंत माझं बाहेरचं क्लिनिंग होते तोपर्यंत इकडे वरण जे आहे तर ते शिजलेलं होतं, तर मग लगेचच फोडणी देऊन घेतलं. तर आता वरण जे आहे ते मी कुकरमध्ये वरण भाताचा जो कुकर असतो तर तो मी कधीच एकत्र लावत नाही.
कारण की असं जर कुकरमध्ये वरण लावलं तर जीविकाला ते आवडत नाही, त्यामुळे मग मी असं सेपरेटच कुकर लावून घेते आणि पातेल्यामध्ये डाळ जी आहे तर ती शिजवून घेते. आता मुगाची डाळ असते त्यामुळे ती पटकन शिजली जाते आणि मग दुपारी स्कूलवरून आल्यानंतर तिला काहीतरी खायला जे आहे ना तर ते लागतंच लागतं, त्यामुळे मग इथे वरण जे आहे ते मी बनवून ठेवत असते, जेणेकरून ती स्कूलवरून आली की मग गरम जे वरण आहे ते तिला करून देते आणि मग लगेचच ती जेवणसुद्धा घेते. आता बेडरूमची क्लिनिंग करायची होती तर सोबतच थोडासा टेबलवरती जो पसारा होता तो सुद्धा आवरून घेतला, कारण की आदल्या दिवशी जे आहेत ना तर ते आम्ही बाहेरसुद्धा गेलेलो होतो, तर त्याच्यामुळे मग सगळ्या साड्या वगैरे ज्या आहेत त्या मी वरतीच ठेवलेल्या होत्या. तर मग म्हटलं चला ते आवरून घेऊयात आणि सोबतच देवपूजासुद्धा करून घ्यायची होती. तर आधी बेडरूममधलं जे काही महादेवांची पूजा वगैरे होती ती करून घेतली आणि त्यानंतर मग कपडे वगैरे जे आहेत तर ते सुद्धा मला भिजत घालायचे होते. तर मग म्हटलं आधी कपडे वगैरे भिजत घालूयात आणि मगच डस्टिंग वगैरे करून घेऊयात, कारण की आता कपडे वगैरे भिजत घातले ना की मग ते पटकन नंतर धुतले जातात किंवा पटकन ते निघतात, त्यामुळे मग जोपर्यंत आपलं काम होतंय तोपर्यंत कपडे व्यवस्थित असे भिजतात, म्हणून मग आधी ते काम आवरलं. आणि त्यानंतर मग जे काही एक्स्ट्राचं सामान होतं टेबलवरती तर ते सगळं जे आहे ना तर ते मी साईडला काढून ठेवलं. आता कितीही क्लिनिंग बघा केली ना तरीसुद्धा इथे जे आहेत ना तर ते पसारा हा येतोच आणि धूळसुद्धा यावरती खूप बसलेली असते टेबलवरती. तर मग म्हटलं चला आधी ते क्लीन करून घेऊयात आणि मग म्हटलं आपली बाकीची जी काही कामे आहेत तर ती करायला घेऊयात. आणि आज कामसुद्धा माझ्याकडून खूप सारं करून झालेलं होतं, म्हणजे भरपूर अशी क्लिनिंग जी आहे ना तर ती मी आवरून घेतली होती. आता जी एक्स्ट्राची कामे नव्हती तीसुद्धा मी आवरून घेतली. आणि आता इथे ना हे जे योगाचं जे मॅट होतं तर तेच इथे मी ना व्यवस्थित असं रोल करून ठेवत होते, कारण की त्याला रोल वगैरे करून असं व्यवस्थित रबर वगैरे बांधून ठेवलं ना तर ते मग व्यवस्थित एका जागेवरती राहतं, नाहीतर मग सतत इकडे तिकडे जे आहे ना तर ते पडत राहतं. आणि जीविकाला योगाचं जे सेशन आहे तर ते स्कूलमध्येच असतं आठवड्यातून एकदा, तर मग त्या दिवशी तिला ही योगाची जी मॅट आहे ना तर ती लागत असते, तर त्यामुळे मग व्यवस्थित असं म्हटलं रबरने ते पॅक करून ठेवावं, जेणेकरून मग ते एका जागेवरती व्यवस्थित असं राहील. आणि त्यानंतर मग सिंकचा जो एरिया होता तर तो सुद्धा क्लीन करायचा होता. आणि हा जो आरसा आहे ना बघा तर तो जीविकाने हँडवॉश वगैरे केला की थोडेसे हात वगैरे झटकले की पूर्ण या काचेवरती पाणी उडलं ना तर मग ते नुसतेच पाण्याचे टिपके वगैरे जे आहेत ना तर ते तसे दिसून येतात. त्यामुळे मग काय केलं, थोडंसं जे विमचं लिक्विड जेल असतं तर तेच घेतलं आणि त्याने पूर्ण जी काच आहे ना तर ती क्लीन करून घेतली, जेणेकरून ती जी काच आहे ना तर ती पूर्ण क्लीन झाली आणि लगेचच पूर्ण जे आहे ना डाग वगैरे राहिलेले तर ते सगळेच निघून गेले. आणि त्यानंतर मग हा जो सिंकचा एरिया होता तर तो सुद्धा लगेचच मी क्लीन करून घेतला. आणि सिंकचा एरिया बघा जर आपण लगेचच्या लगेच क्लीन नाही केला ना तर काय होतं, तिथे सुद्धा चिलटं वगैरे जे आहेत तर ते लगेच व्हायला लागतात. आणि मग चिलटं वगैरे झाली तर ती काही बघा एकदा झाली ना तर ते मग खूपच विचित्र वाटतं जर चिलटं वगैरे होत असतील तर.
त्यामुळे मग म्हटलं चला लगेचच जे आहे तर ते हे सुद्धा क्लीन करून घेऊयात. आणि छान असं क्लिनिंग जे आहे आरशाचं तर ते झालेलं होतं आणि पूर्ण आरसा जो आहे तर तो पूर्ण असा क्लीन झालेला होता. तर आता मम्मीने ना बघा इथे चिक्की आणि हे मला वाटते काहीतरी जेलीचे चॉकलेट आहेत तर ते पाठवून दिलेले होते. म्हणजे मम्मी आहेत ना मामांना माझ्या राखी बांधण्यासाठी लोणावळ्याला गेलेली होती आणि माझे मामा जे आहेत तर ते लोणावळ्यालाच आहेत, म्हणजे गावी ते राहत नाहीत, त्यांचं जे काही बिझनेस वगैरे आहे तर तो लोणावळ्यातच आहे. तर त्याच्यामुळे मग मम्मी तिकडे रक्षाबंधनसाठी गेलेली होती. तर मग दरवेळेस मम्मी लोणावळ्याला गेली की येताना तिथली फेमस जी चिक्की असते तर ती घेऊन येत असते. आणि जीविकाला आणि आमच्या इथे सगळ्यांनाच ही जी चिक्की आहे ना तर ती खायला प्रचंड आवडते. आणि कधीही आम्ही त्या साईडला गेलो तरी आम्ही येताना जी चिक्की असते ना तर ती घेऊनच येत असतो. आणि लोणावळ्याची फेमस जर कोणती गोष्ट असेल तर ती म्हणजे ही चिक्की. आणि मला आठवते की मी जेव्हा 10th स्टँडर्डला होते तर त्यावेळेस मला ओरलला हा प्रश्न विचारलेला होता जनरल नॉलेज विषयी की लोणावळ्याची कोणतीही गोष्ट जी आहे तर ती फेमस आहे. तर आता माझा मामा तर लोणावळ्यालाच आहे, तर त्याच्यामुळे ही गोष्ट जी आहे तर ती मला माहिती होती, त्यामुळे मग मी पटकन आन्सर दिलं त्यावेळेस. आणि मॅम ज्या होत्या मला विचारणाऱ्या तर त्यांनासुद्धा खूप छान वाटलं की पटकन आन्सर दिले म्हणून. आणि मग आता ही चिक्की जी आहे तर ती आता जीविकाला स्कूलवरून आल्यानंतर दाखवलं ना तर ती अगदीच खुश होऊन जाईल. तर आता इथेच ना मग सगळं काम वगैरे आवरलं आणि मग आता देवपूजा राहिलेली होती. तर शक्यतो देवपूजा जी आहे तर ती आईच करतात, पण आता त्यांनासुद्धा थोडंसं बाहेर जे आहे तर ते एक्स्ट्राचं काम होतं, कारण की गाया वगैरे सुद्धा सांभाळाव्या लागतात. तर त्यांचं जे टायमिंग होतं आज तर ते थोडंसं एक्स्ट्राचं झालं गोठ्यातील साफसफाई करण्यासाठी. तर त्यामुळे मग त्या म्हटलं की तू आजच्या दिवस देवपूजा जी आहे तर ती करून घे, कारण की सहसा त्याच करतात. पण मग कसं गायांना वगैरे सुद्धा व्यवस्थित असं सांभाळावं लागतं, त्यांचीसुद्धा काळजी भरपूर अशी घ्यावी लागते. त्यामुळे मग म्हटलं चला आज आपणच देवपूजा करूयात. आणि मग देवपूजा केली आणि तसंच शेतातून जे आहेत ना तर ते आम्ही कांद्याला पाणी देत होतो. तर तिथूनच येताना ही कोथिंबीर जी आहे ना तर ती आई घेऊन आलेल्या होत्या. आणि ही जी कोथिंबीर आहे ना बघा तर ती जीविकाने लावलेली होती. म्हणजे ज्यावेळेस आम्ही कांदे जे आहेत तर ते खुरपायला गेलेलो होतो तर त्यावेळेस जीविकाने जे आहेत ना तर ती ही कोथिंबीर जी आहे ना तर ती लावलेली होती. म्हणजे थोडेसेच जे धन्याचे आपण म्हणतो ना बी होतं तर ते शिल्लक होतं. तर आता आम्हाला वाटलं ते येते की नाही येत, तर तिचं असं होतं की नाही द्या इकडे मीच लावते. तर तिने ते व्यवस्थित असं वरंब्यावरती येत ना ते बी जे आहेत ना धन्याचे तर ते लावलेले होते आणि धनं लावलेलं होतं तिने. तर त्याची कोथिंबीर बघा आत्ता आलेली आहे आणि खूप छान कोथिंबीर आलेली होती, अगदी हिरवीगार फ्रेश अशी शेतातील जी कोथिंबीर आहे ना तर ती आज मी आणलेली होती. आणि खूप छान वाटत होतं की जीविकाने लावलेली आहे. आता मला तर फारसं बघा शेतातलं एवढं असं काही समजत नाही, पण तिला अशा गोष्टींमध्ये बराचसा इंटरेस्ट आहे. म्हणजे शेतामध्ये कोणतं पीक येतं किंवा कधी येतं, पाणी धरणं वगैरे असू द्यात किंवा झाडं वगैरे लावणं असू द्यात, अशा गोष्टी तिला फार इंटरेस्ट असतो आणि ती जी कामं आहेत ना ती अगदी आवडीने करते. तर आता मग म्हटलं तिला आल्यावरती ही सुद्धा गोष्ट जी आहे ना तर ती दाखवली पाहिजे की तिने जे धनं लावलेलं होतं तर त्याची कोथिंबीर आहे तर ती किती छान आलेली आहे. आणि मग आता इथे ना दूध जे आहे ना तर ते भरपूर असं शिल्लक राहिलेलं होतं. तर मग म्हटलं चला त्याचं जे आहे तर ते पनीर बनवून घेऊयात. तर आता घरच्या घरी पनीर कसं बनवतात तर हे सगळ्यांनाच ही रेसिपी जी आहे तर ती माहिती असते. त्यामुळे मग आता ते काही मी शेअर केलेलं नाही, कारण की प्रत्येकजण जे आहे तर ते घरी अशाच पद्धतीने पनीर जे आहे तर ते बनवत असतात. तर आता गाईचं जे दूध होतं तर त्याचंच इथे मी पनीर बनवलेलं आहे. आणि दूध भरपूर असं प्रमाणात जे आहे ना तर ते शिल्लक राहिलेलं होतं, कारण की कवळं दूध होतं आणि कवळं दूध काही आम्ही लगेच असं गिऱ्हाईकांना वगैरे घालत नाही. तर त्यामुळे मग जोपर्यंत गाईला 12 दिवस होत नाहीत तोपर्यंत दूध आम्ही कोणाला देत नाही. तर त्याच्यामुळे मग म्हटलं की चला घरी जे आहे तर ते पनीर बनवूयात. आणि पनीर जे आहे ना तर ते भरपूर प्रमाणात असं झालेलं होतं आणि पातेलंसुद्धा खूप गरम होतं. त्याच्यामुळे मग इथे मी काय केलं, थोड्या थोड्या प्रमाणात जे आहे ना तर ते इथे जे पनीर होतं तर ते साईडला करून घेतलं. आणि मग पातेलं जे आहे तर ते सुद्धा मी खाली मोठंच घेतलेलं होतं, जेणेकरून पाणी जे आहे तर ते व्यवस्थित त्यामध्ये बसेल. तर आता पाणी काही त्यामध्ये एवढं असं व्यवस्थित बसलं नव्हतं, म्हणजे थोडंसं जे आहे तर ते एक्स्ट्राचं झालं, अगदी पातेल्याच्याच बाहेर पाणी जे आहे तर ते यायला लागलेलं होतं. ते पुढं तुम्हाला आता पाहिल्यावरती समजेलच, पण पातेलं खूपच गरम होतं, त्याच्यामुळे मग मी हळूहळू जे आहे ना तर हे पाणी जे आहे ना तर ते त्यामध्ये टाकत होते आणि हातालासुद्धा त्याची थोडीशी वाफ जी आहे ना तर तीसुद्धा लागत होती. त्यामुळे मग माझं जे आहे ना तर ते पाणी जे आहे ते वेगळं करणं हळूहळू चालू होतं, कारण की ते खूपच गरम होतं. म्हणून म्हटलं हळूहळू जे आहेत ना तर ते आपण करूयात. आणि घरच्या घरी पनीर जे आहे ना तर ते खूप छान पद्धतीने असं बनतं. आणि आता मग पाणी तुम्ही बघू शकता थोडंसं जे आहे ना तर ते बाहेरच आलेलं होतं. तर मग आता पुन्हा मग मी काय केलं, दुसऱ्या पातेल्यामध्ये चाळण जी आहे तर ती ठेवून घेतली आणि यातलं जे पाणी आहे तर ते सिंकमध्ये ओतलं. तर मला असं वाटलं की यामध्ये ते जे आहे ना पाणी ते व्यवस्थित असं बसेल, पण ते काही बसलंच नाही. मला असं वाटलं की पाणी जे आहे ते थोडंसंच निघेल, पण पूर्ण पातेलं भरून जे आहे ना तर ते पाणी निघालेलं होतं. आणि अगदी तेवढ्याच प्रमाणात पनीर जे आहे ना तर ते खूप छान पद्धतीने असं तयार झालेलं होतं. म्हणजे अगदी 2-3 दिवस पनीरची भाजी जरी खाल्ली ना तरीसुद्धा हे पनीर जे आहे तर ते काही संपणारं नव्हतं. तर त्यानंतर मग म्हटलं चला आता ओटासुद्धा खराब झालेला आहे तर तोसुद्धा क्लीन करून घेऊयात. तर चला आजचा जो व्हिडिओ आहे तर तो मी इथेच एंड करते. I hope की आजचा हा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल व्हिडिओ तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. उद्या पुन्हा भेटूयात, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.